नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास आम्ही घेऊन आलेलो आहोत Chalu Ghadamodi the daily challenge. यामध्ये काय असणार आहेत, 5 प्रश्न चालू घडामोडीवर असतील दररोजच्या आणि बघूयात 5 पैकी 5 कोणाचे बरोबर येतात. कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे तुमचा स्कोर किती आलेला आहे. वेळ न घालवता सुरुवात करतोय. पहिला प्रश्न, गो स्टॅट्स हे नुकतेच सुरू करण्यात आलेला मोबाईल ॲप्लिकेशन प्रामुख्याने कोणत्या उद्देशाने तयार केले आहे? पर्याय, सरकारी नोकरीच्या संधीबद्दल माहिती देण्यासाठी. दुसरा, भारतीय आकडेवारीची अधिकृत आणि रिअल टाइम आकडेवारी देण्यासाठी. तिसरा, देशभरातील हवामानाचा अचूक अंदाज देण्यासाठी, नागरिकांना मोफत कायदेशीर सल्ला देण्यासाठी. तर योग्य उत्तर आहे त्याचं कमेंटमध्ये तुम्ही सांगा तुमचे किती येतात बरोबर बरं का. तर पर्याय क्रमांक 2 म्हणजेच भारतीय अर्थव्यवस्थेची अधिकृत आणि रिअल टाइम आकडेवारी देण्यासाठी गो आयस्टॅट हे आपले मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलेले आहेत. गो आयस्टॅट हे ॲप सांख्यिकी कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय म्हणजेच Ministry of Statistic and Programme इम्प्लिमेंटेशनने विकसित केले आहे. याचा मुख्य उद्देश भारतीय अर्थव्यवस्थेच्या विविध क्षेत्रामधील उदाहरणार्थ महागाई, GDP, औद्योगिक उत्पादन, महत्त्वाची आकडेवारी आणि डेटा सामान्य नागरिक, संशोधक आणि धोरणकर्त्यापर्यंत सहज उपलब्ध करून देणे हा आहे. पुढे, केंद्रीय क्षेत्र शिष्यवृत्ती सेंट्रल सेक्टर स्कॉलरशिप स्कीम अंतर्गत महाविद्यालयीन आणि विद्यापीठातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी पात्रतेचा मुख्य निकष खालीलपैकी कोणता आहे? पर्याय, केवळ विज्ञान शाखेतून पदवी घेणे, इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेत संबंधित प्रवर्गात 80% जास्त गुण मिळवणे, राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग, पालकाचे वार्षिक उत्पन्न 10 लाखापेक्षा जास्त असणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इयत्ता 12वी बोर्डच्या परीक्षेत संबंधित प्रवर्गात 80% जास्त गुण मिळवणे. शिक्षण मंत्रालयाच्या केंद्रीय क्षेत्र शिष्यवृत्ती योजनेनुसार जे विद्यार्थी इयत्ता 12वीच्या परीक्षेत उच्च गुण म्हणजे संबंधित प्रवर्गात 80% जास्त मिळवतात आणि त्या विद्यार्थ्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 4.5 लाख रुपयापेक्षा कमी असणे आवश्यक आहे, त्यांना ही शिष्यवृत्ती उच्च शिक्षणासाठी ही शिष्यवृत्ती मिळणार आहे. पुढे तिसरा प्रश्न, फुटबॉल फॉर स्कूल्स हा महत्वाकांक्षी कार्यक्रम भारतात खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या सहकार्याने राबवला जात आहे? पर्याय, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, फिफा, युनिसेफ, युनेस्को. योग्य उत्तर आहे फिफा. फुटबॉल फॉर स्कूल हा फिफाचा एक जागतिक कार्यक्रम आहे जो युनेस्कोच्या सहकार्याने शिक्षण, विकास आणि सक्षमीकरणासाठी फुटबॉलचा वापर करतो. भारतात हा कार्यक्रम केंद्रीय शिक्षण मंत्रालय, अखिल भारतीय फुटबॉल महासंघ आणि फिफा यांच्या संयुक्त विद्यमाने राबवला जात आहे. चौथा प्रश्न, मायोजेनिसिस ही प्रक्रिया शरीरातील कोणत्या महत्त्वपूर्ण कार्याशी संबंधित आहे? पर्याय: नवीन रक्तपेशी निर्मिती, स्नायुतंतूची दुरुस्ती आणि वाढ, हाडाची घनता वाढवणे, नवीन चेतापेशी तयार करणे. तर योग्य उत्तर आहे स्नायू तंतूची दुरुस्ती आणि वाढ, पर्याय क्रमांक 2. मायोजेनिसिस ही एक गुंतागुंतीची जैविक प्रक्रिया आहे ज्याद्वारे मायोब्लास्ट्स नावाच्या पूर्वगामी पेशीमधून नवीन स्नायू तंतू तयार होतात. ही प्रक्रिया केवळ गर्भावस्थेतच नव्हे तर आयुष्यभर स्नायूची दुरुस्ती आणि व्यायामानंतर त्याच्या वाढीसाठी आवश्यक असते. लास्ट प्रश्न थोडा किचकट बनवलेला आहे, बघूयात कोणाचं उत्तर बरोबर येतं. बेंगोनिया आणि एन्व्हायरमेंटल स्टडीज करता हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बेगोनिया निसिओरम या नवीन वनस्पती प्रजाती संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. ही वनस्पती प्रजाती अरुणाचल प्रदेशाची तवांग जिल्ह्यात सापडली आहे. या वनस्पतीचे नाव अरुणाचल प्रदेशातील निसी या प्रमुख जमातीच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. International Union for Conservation of Nature या मूल्यांकनानुसार ही प्रजाती असुरक्षित म्हणून वर्गीकृत आहे. ही वनस्पती तिच्या पानाच्या विशिष्ट चमकदार निळ्या रंगासाठी ओळखली जाते. वरीलपैकी कोणते विधान अचूक आहे? तर पर्याय ए आणि बी, ए बी आणि सी, बी आणि डी, सर्व ए बी सी डी. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे ए बी आणि सी. डी का चुकीचं आहे? बाकी सगळं बरोबर आहे. डी का चुकीचं आहे? कारण बेंगोनिया निसिओरम तिच्या पानाच्या विशिष्ट रंगासाठी आणि गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाच्या फुलासाठी ओळखली जाते. परत वाचतो, बेंगोनिया निसिओरम तिच्या पानाच्या विशिष्ट रंगासाठी नाही, रचनेसाठी आणि गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाच्या फुलासाठी ओळखली जाते. कमेंटमध्ये 5 पैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आले ते नक्कीच सांगा. आणि महिनाभर ही सिरीज राहील आणि महिनाभर ज्यांचे 5 पैकी 5 प्रश्न ते उत्तर प्रामाणिकपणे बरोबर येतील त्या उमेदवाराला सेवा अकॅडमीकडून एक आकर्षक गिफ्ट देण्यात येणार आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाहीये.